नमस्कार, माया मिरॅकल किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी मेथी राईस करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा, इथे मी अडीच वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि इथं पाऊण वाटीप्रमाणे वाटाणे, अख्खा मसूर आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथंच पाऊण वाटी मी मसूर डाळ घेतलेली आहे आणि मसाले घेतलेले आहेत जे मी घरी कुटलेले आहेत. त्याच्यामध्ये धने, जिरे, लवंग, दालचिनी, मिरी आणि विलायची. तर इथे मी घेतलेलं आहे बघा एक पेंडी मेथी आणि इथं घेतलेला आहे बटाटा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि आलं लसूण पेस्ट. तर इथं गॅसवरती मी कुकर चढवलेला आहे आणि कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. अडीच वाट्या आपला तांदूळ असेल तर एका वाटीला दोन चमचे, तर ह्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, पाच चमचे तेल वापरायचं आहे. इथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, खूप छानच लागेल. तर मी इथं तेल वापरलेलं आहे. तेल आपलं गरम होत आलेलं आहे. तर हा भात तुम्ही नक्की करून बघा, आगळा वेगळा आहे. तर मला माझ्या आजीची आठवण आली की असा तिनं एकदा भात केला होता, मग म्हटलं आपणही एकदा करून बघूया आणि माझ्या मैत्रिणींना दाखवूया. तर इथं मी तेलामध्ये तमालपत्री घातलेली आहे बघा. तमालपत्री भाजत असताना नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची ॲड करायची आहे. तर हा भात तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यामध्ये कडधान्याचा खूप छान वापर झालेला आहे. सगळी कडधान्य आलेले आहेत बघा, जवळजवळ वाटाणे आले, शेंगदाणे आलेले आहेत, अख्खा मसूर आलेला आहे, तर मसाले पण त्याच्यामध्ये आलेले आहेत, पालेभाज्या पण आलेल्या आहेत. त्यामुळे अगदी पौष्टिक असा भात होणार आहे. नक्कीच तुमच्या तोंडाची चव बदलून टाकणारा हा भात असणार आहे. तर इथं मी तेलामध्ये कांदा टाकलेला आहे. मिरची, कढीपत्ता, तमालपत्री आणि कांदा आपल्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचा आहे. ह्या मेथीमुळं काय होतं, त्या भाताला एक वेगळीच चव येते. त्याचा अर्क सगळा भातामध्ये उतरल्यामुळं ना खूप छान चवीला भात लागतो आणि सुगंध तर खूपच मस्त येतो. तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला नक्कीच रिप्लाय द्या. त्यात काय आणि चेंज करता येत असेल तर तेही सांगा, बघूया आपण करून. तर इथे मी कांदा थोडाच भाजलेला आहे, नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेलं आहे आणि टोमॅटो आपल्याला भाजायचा आहे. कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही पण आपले काय शिजले पाहिजेत. तर टोमॅटो घातल्यानंतर मी इथं हळद घातलेली आहे आणि लाल तिखटही घातलेलं आहे. तर लाल तिखट जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता त्याच्यामध्ये.
इथं मला एकच चमचा पाहिजे होता म्हणून मी एक चमचा घातलेला आहे. नंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. एक गड्डी लसूण घेतलेला आहे मी आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे आणि ते आपल्याला एकत्र करायचे आहे. आणि जे मी भिजवलेले वाटाणे, अख्खा मसूर आणि शेंगदाणा आहे ते मिक्स करत आहे. सर्व जिन्नस एकत्र असं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी दोन तांबी पाणी घालत आहे. आपला तांदूळ कसा जुना आहे का नवीन आहे त्याच्यावर अवलंबून असेल. जुना तांदूळ असेल तर थोडं पाणी जास्त लागतं आणि नवीन असेल तर जरा पाणी कमी लागतं. तर इथं मी दोन तांबी घातलेले आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपली कडधान्याला जरा उकळी आली पाहिजे, कडधान्य अगदी थोडेफार त्याच्यामध्ये शिजले पाहिजेत. आणि नंतर मी हा मसाला घातलेला आहे जो तेलामध्ये घातलेला नाही आहे. ही आजीची आमच्या करण्याची पद्धत आहे म्हण म्हणलं की माझ्याही मैत्रिणींना ही पद्धत दाखवावी. आणि जो मसाला होता तो असा आमची आजी घालत होती. तर पाण्याला आता थोडीफार उकळी येत आहे बघा. नंतर मी मसुराची डाळ घातलेली आहे. नंतर बटाटे घालायचे आहेत. बटाटा आपला थोडाफार आणि कडधान्य थोडेफार शिजत आल्यानंतरच मग आपल्याला इथं काय करायचं आहे, मेथीची भाजी ॲड करायची आहे. हे बघा इथं स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी आहे ती याच्यामध्ये मी ॲड करत आहे. आणि नक्की करून बघा, हा भात खूप छान लागतो. मेथी राईस आपण म्हणतो याला. आणि हे सगळं एकत्र करायचं आहे आणि छान अशी उकळी त्याला आली पाहिजे. उकळल्यानंतरच आपण राईस त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे बघा मीठ घातलेलं आहे मी. आणि आता त्या पाण्याला उकळी आलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे बघा, वाटाणे, अख्खा मसूर, शेंगदाणे, मसुरेची डाळ, बटाटा आहे आणि मेथी आहे. असं वेग आगळा वेगळा असा पदार्थ आहे बघा. आणि त्याच्यामध्ये नंतर धुतलेला आपला तांदूळ घालायचा आहे. इथं मी धुतला आहे बघा तांदूळ आणि मिक्स केलेला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. बघा छान अशी उकळी मारायला लागली. एक दोन उकळी मारल्यानंतरच आपल्याला कुकरचं टोपण लावून घ्यायचं आहे.
उकळी मारताना अगदी मस्त वाटायला लागले. आता टोपण आपण याला लावून घ्यायचं आहे आणि किमान मध्यम गॅसवर आपल्याला काय करायचे आहेत, एक तीन शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपला इथं भात तयार होत आहे बघा. हे पहा, आपला मी कुकरचं टोपण काढत आहे बघा, तुम्हाला दिसेलच. हा बघा आपला भात तयार झालेला आहे. तो आता भात भात आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करायचा आहे सगळं एकत्र आणि नंतर वाढण्यासाठी घ्यायचं आहे. बघा गरम गरम भात किती छान दिसत आहे. दिसायला तर छानच दिसतो, पण पारंपारिक पदार्थ आहे, खूप जुना पदार्थ आहे, नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.